Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Issues आहेत. अपघात होण्याची शक्यता जास्त आहे आणि काही एम आय डी सीमध्ये रात्री वेळी लिकर पिऊन बॉटल्स फोडतं ते पण आहे आणि लिगल लिकर आणि मटका चालू आहेत काही काही ठिकाणी. गॅम्बलिंग डेन्स पण आहे. पेट्रोलिंग कमी आहे बरेच वेळ. तो जे जे लोक इन्चार्जेस आणि एस डी पी ओज आता व्ही सीमध्ये आहे, तरी हा इन्व्हेस्टर आणि ऑन्टरप्रेन्युअर प्रोटेक्शन महत्त्वाची गोष्ट आहे. माननीय सी एम साहेब पण त्यांची आढावा घेतोय. ठीक आहे, शंभर दिवसाची जे टार्गेट दिला होता सात मुद्द्याची, ते मर तेमध्ये पण एक मुद्दा आहे इन्व्हेस्टर प्रोटेक्शन. तरी आपण हा अँगलमध्ये पोलिसिंगची महत्त्वाची दृष्टी देण्याची, लक्ष देण्याची गरज आहे. तरी S D P Os especially take note. आपल्या आपल्या हद्दीत जे जे पोलीस स्टेशन्स आहे, जे जे एम I D Cs आहे, आपण पण आपल्या ले लेवलवर एक मीटिंग घ्या. आता जे हायलाईट केलेले केलेले आहे हा सगळं आपण पण मी विश्वास करतो की आपण पण नोट केला होता आपला respective M I D C हद्दीमध्ये. त्यांचे आपण स्वतः आढावा घ्या आणि स्वतः आपण आपल्या लेवल, आपल्या स्तरावर त्यांची सगळ्यांना सूचना देऊन टाका आणि सूचनाची आपण पाठपुरावा करा. सूचना दिला दिलेला आहे तरी सोडला करा तसं नाही आहे. सूचना दिला तरी दोन तीन वार पाठपुरावा करून जे सूचना आपण दिलेला होता हा सूचना ती पूर्तता पाहिजे. फक्त सूचना कोणी पण देऊ शकत, पण सूचनाची पूर्तता करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि एक डेडिकेटेड ऑफिसर प्लस कर्मचारी हा देऊ शकत, त्यांचे विचार करा. आपण आपला आपला सब डिव्हिजनमध्ये आतापासून फक्त एक मीटिंग सुरू आहे, एक स्टार्टिंग पॉईंट आहे. तरी आपण मला कॉल करून सांगू शकता आहे, खानापूर साहेबाला कॉल करून सांगू शकत आहे किंवा आपला local S D P O आणि इन्चार्जला पण आपण कॉल करून सांगू शकत आहे. त्यांची काही जे लोक लक्ष दिला नाही आपल्याला आपल्या रिक्वेस्टवर, तरी आपण मला किंवा एस पी साहेबाला किंवा आपला हद्दीत ॲडिशनल एस पीला पण आपण कॉन्टॅक्ट करू शकत आहे.
बीट कॉन्स्टेबल आहे त्यांना आपण सेन्सिटाईज करा, एम्पॉवर करा, त्यांना आपण समजून सांगा आणि अजून काही करू शकत का वन कॉन्टॅक्ट पॉईंटबद्दल औद्योगिकासाठी, ठीक आहे, त्यांच्या अडचणासाठी. आणि हा औद्योगिक औद्योगिकांची जी अडचण आहे ते वेगळे नाही आहे, हा ॲक्च्युली कम्युनिटीची कॉमन अडचण आहे, तो सगळ्यांची अडचण आहे. पण ते ह्यांची अडचण आम्ही दूर केला तरी लोकलची प्रॉस्पेरिटी वाढेल, पैसे वाढेल आणि लोकांची खूप ऑपॉर्च्युनिटी मिळेल. म्हणजे इन्व्हेस्टर्स पण ऑपॉर्च्युनिटी आहे, जे लोक काम करतात तिथून त्यांची पण ऑपॉर्च्युनिटी आहे. तसा एक वातावरण उभा राहण्याची गरज आहे. त्यामुळे आपण आपला आपला लेवलवर विचार करून लोकल स्पेसिफिक सोल्युशन्स काढण्याची आपण ट्राय करा. मी नंतर आपला पोलीस खातेमध्ये जे पुरावा रिव्ह्यू पाहिजे मी नंतर घेतोय. आपण आता सुरू करा, आपण आपल्या लेवलवर पहिला मीटिंग्स घ्या. आता हा सुरुवात आहे. त्यांची एक फ्रिक्वेन्सी मध्ये दर एक महिना किंवा दोन महिन्यात एक वार तसा एक ऑप्टिमम फ्रिक्वेन्सीमध्ये हा मीटिंग ठेवण्याची मी ट्राय करतोय. तो आता मला असं वाटतोय की विषय संपला आज रोजबद्दल. तरी thank you so much for for all to attend this meeting.